छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तारांनी मराठा आरक्षण आमरण उपोषणकर्त्याची म्हणजे राजश्री उंबरे यांची भेट घेतली. तातडीने उद्या मुंबईमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची चर्चा करून तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सत्तारांनी आश्वासन दिलं.
तो विनंती करण्यासाठीच मी आलो आणि मी तुमच्या भावना सरकारकडे सर्व मांडणार आहे. तितका विश्वास झाल्यानंतर तुम्हाला याचा मुख्यमंत्री महोदयाची मी नंतर मिटिंग बी करून देईल. मला काही काम नाही, तुम्ही तुमच्या स्थानात आहात.
त्याच्याशिवाय तर मार्ग निघत नाही.
हे ऐका ना माझा, तुम्ही मला या बहिणीसहित 5, 7, 10 लोकांची नावं द्या. मी 10 लोकांची नावं सीएम साहेबांना देतो आणि त्यांचा वेळ घेतो. शेवटी त्यांनाही राज्य चालवायचं आहे, राज्य चालवून हे बी मराठा समाजाचे आणि ते मराठा समाजावर अन्याय करणारे नेते नाहीये असा माझा विश्वास पूर्ण आहे.
8,000 पदांची भरती होणार आहे, त्यावेळेस हे मराठा समाजाच्या पोरांनी घरीच बसायचं आहे का?
मी एकदा त्यांच्याशी चर्चा करतो जरांगे पाटील साहेबांशी. कसं आहे, आपल्याला दोन्ही मुवमेंट एकच आहे. त्यांच्याशी फोनवरती चर्चा करतो, त्यांच्याशी त्यांना प्लॅन केला सोपा नाही, ते तो त्याच्या त्याच्या याच्यामध्ये
असेल मराठवाड्यातलं तर मग जगण्यामध्ये अर्थ काय? तर त्यामुळे मी तुम्हाला 17 सप्टेंबरपर्यंतचा अवधी देते की तोपर्यंत काही झालं तर ठीक आहे, नाहीतर 18 सप्टेंबरच्या काळात तुमची ही तुमचं शासन आहे.
मी त्यांना पूर्ण चर्चा केली, त्यांना विनंती केली त्यांनी सांगितलं की आम्हाला रिझर्वेशन जोपर्यंत कुणबी म्हणून मिळणार नाही तोपर्यंत मी उपोषण मागे घेणार नाही, असं त्या बहिणीची मागणी आहे. शेवटी आपण त्या बहिणीला इतकीच विनंती करणार की त्यांची तब्येतीनुसार त्यांनी उपचार घ्यावं, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हावं. मी आज रात्री मुंबईला जाईन आणि रात्री गेल्यानंतर उद्यापर्यंत याचा निर्णय शेवटी माझे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा या तिघांनाही सध्या माझ्या जिल्ह्याची परिस्थिती मी त्यांना कळवणार, त्याच्यावर अंतिम निर्णय ते घेतील.